Hello guys, welcome to Bhagyashree's kitchen. तर आज आपण बनवूया कोल्हापुरी स्टाईल झणझणीत चिकन रस्सा. चला मग सुरू करूया आपल्या रेसिपीला. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, तर आपण जे चिकन आणलेलं आहे ते आपल्याला 2 ते 3 वेळा चांगलं वॉश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तेलात हळद, मीठ घालून चिकन हलकंसं शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे रस्स्याला परफेक्ट सॉफ्टनेस आणि फ्लेवर येतो. तर बघा, मी यामध्ये मीठ व हळदची फोडणी देऊन त्यामध्ये चिकन ॲड करत आहेत. ते चांगलं मिक्स करून तेलामध्ये नंतर त्यावरती एक थाटली ठेवत आहे आणि त्यामध्ये गरम पाणी करायला ठेवत आहे. नंतर ते पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला चिकनमध्ये घालायचं आहे. तुम्ही हवं तर दुसऱ्या भांड्यात पाणी गरम करूनसुद्धा चिकनमध्ये ॲड करू शकता. ताटलीवरती पाणी गरम करून त्यामध्ये ॲड करत आहे. तसंच अर्धा तास चिकन शिजवल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कोल्हापुरी रस्स्याची शान हा खास मसाला. यात आपण तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरे, दगडी फूल, सुकी लाल मिरची, वेलदोडे, खोबरे, आलं, लसूण, तीळ, जिरे, धने, टोमॅटो, कांदा व कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला चांगलं भाजून बारीक करायचं आहे. तर आता तुम्हाला मी भाजून दाखवते. सर्वप्रथम आपल्याला तीळ भाजायचे आहे व आपल्याला भाजताना एक लक्षात ठेवायचं की सर्व मसाले आपल्याला सेपरेट भाजायचे आहेत. आता मी धने भाजत आहे. हलकासा त्याला कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला हे मसाले लगेच साईडला काढायचे आहेत. तर बघू शकता, मी सर्वप्रथम सुके मसाले भाजून घेत आहे. तर आता सुके मसाले भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये आलं, लसूण हे आपण डाग पडेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला भाजून काढून घेतल्यानंतर आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरंही आपल्याला चांगलं डाग पडेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तेही साईडला काढून आता आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत, कांद्याला सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपण टोमॅटोही भाजायचा आहे. टोमॅटो अगदी आपल्याला हलकासा भाजायचा आहे. आता मिक्सर ग्राइंडरमध्ये सर्वप्रथम आपल्याला सुके मसाले बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते तसेच राहत नाहीत, चांगल्या प्रकारे बारीक होतात. तर आता मी इथे सुके मसाले बारीक करून घेतले आहे. आता त्यामध्ये आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे सर्व घालून ह्याचे एक वाटण करत आहे. तर बघू शकता, आपल्याला चांगल्या प्रकारे बारीक हे वाटण करून घेतलं आहे. आता आपल्याला कांदा टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे, ती मी सेपरेट करून घेतलेली आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला रस्सा जो आपण बनवला होता त्यामध्ये पीस आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टोमॅटोची जी पेस्ट केली होती ती आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. ती चांगली परतल्यानंतर त्याला साईडला थोडंसं असं तेल सुटतं, बघू शकता कशा प्रकारे दिसत आहे. या स्टेजवरती आपल्याला त्यामध्ये आपण जो दुसरा वाटण बनवलं होतं खोबऱ्याचं ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. ते मसालाही चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. खरी रश्श्याला चव या मसाल्यामुळे येते. तर बघू शकता चांगल्या प्रकारे आपल्याला असा मसाला परतून घ्यायचा आहे. चांगला मसाला परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट घातलं की रंग आणि सुगंध दोन्हीही डबल होतात. तर इथं मी लाल तिखट ॲड करून चांगला मसाला भाजून घेतला आहे. बघू शकता साईडून कसं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपला मसाला चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये रस्सा हळूहळू ॲड करायचा आहे. सोबतच आपल्याला त्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट होते. व त्यावरती आपल्याला आता भरपूर अशी कोथिंबीर घालून त्याला 2 ते 3 मिनटं चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तर बघू शकता आपल्या रश्श्याला आता चांगली उकळी आलेली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर तयार आहे आपला झणझणीत असा कोल्हापुरी चिकन रस्सा. तर एकदा घरी नक्की ट्राय करा. तुम्ही याचा रंग, कट सगळं बघू शकता किती छान दिसत आहे. कोल्हापुरी चिकन रस्सा तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने व कसा झाला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी भाग्यश्रीज किचनला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. व तुम्हाला हा जर रस्स्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.